जयसिंगपूरमध्ये साकारलेल्या शिवतीर्थाच्या निकृष्ट कामाची चौकशी होण्याबरोबरच संबंधितांवर कारवाई देखील होईल. आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी केवळ आमच्या चिन्हावर निवडणूक लढवायची असा भलताच आग्रह धरल्यामुळं आमचं पटलं नाही, असं उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं. जयसिंगपूर इथं शिरोळ तालुका विकास आघाडी जनसंघर्ष आघाडीची प्रचार सभा झाली. त्यानंतर उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी पत्रकार परिषद घेऊन युती का झाली नाही याबाबत खुलासा केला. आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी केवळ आमच्याच चिन्हावर निवडणूक लढवायची असा आग्रह धरल्यामुळं आमचं पटलं नाही. राज्यात दोनशे पंच्याऐंशी पैकी दोनशे पेक्षा अधिक नगरपालिकांवर भाजप आघाडीचा नगराध्यक्ष असेल. ईडीच्या चौकशीच्या मागणीवरून मंत्री पाटील म्हणाले, बेहिशोबी मालमत्ता चौकशीची मागणी कोणीही करू शकतो. हसन मुश्रीफ यांची देखील चौकशी लागली होती. ज्याला कर नाही त्याला डर कशाला, असंही त्यांनी सांगितलं. भाजपामध्ये प्रवेश केलेले जिल्हा परिषदेचे माजी बांधकाम सभापती सावकार मादनाईक, माजी उपनगराध्यक्ष शैलेश अडके, मिलिंद भिडे, रमेश येळगुडकर यांच्यावरील शिस्तभंगाचा निर्णय समिती घेईल, असंही नामदार पाटील यांनी स्पष्ट केलं. यावेळी गुरुदत्त शुगर्सचे अध्यक्ष माधवराव घाटगे, भाजपाचे जिल्हाध्यक्ष राजवर्धन निंबाळकर, राहुल घाटगे, विजय भोजे, स्वाती सासने, माजी नगराध्यक्षा डॉक्टर नीता माने यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.